नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 4 नंबरचं सेशन कसं सोडवायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची, नॉलेज चेकला जाऊन आपल्याला स्टार्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. पेंड ॲप्लिकेशन टास्कबारला पिन करण्यासाठी कोणता पर्याय तुम्ही निवडणार? आपल्याला डायरेक्ट मी उत्तराच्या इमेजवरती जातोय. टास्कबारला जर पिन करायचा असेल आपल्याला एखादा प्रोग्राम, त्याचा फायदा असा आहे, एखादा प्रोग्राम ज्यावेळेस आपण पिन करतो, समजा उदाहरणार्थ मी आता या ठिकाणी गुगल क्रोमला पिन करून ठेवलेलं आहे, तुम्हाला ज्यावेळेस वाटलं गुगल क्रोम ओपन करायचं, मी त्यावरती टॅप केलं की गुगल क्रोम ओपन होणार आहे. मग टॅप केलं, गुगल क्रोम ओपन झालं, तर माझ्यासाठी ती एक सोयीची बाब झाली, म्हणजे जलद काही फास्ट प्रोसेस त्या ठिकाणी करता येतात. म्हणून पिन करण्याचा हा फायदा होतोय. 4 नंबरचा पर्याय आपण निवडला, त्यावरती आपण क्लिक केलं. टास्कबारमध्ये एखादा घटक अनपिन करायचा, समजा एखादा पिन केलेला प्रोग्राम तो जर अनपिन करायचा असेल ना, तर आपल्याला 1 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी वापरायचा आहे. एखादा घटक जंप लिस्टला पिन करण्यासाठी उपयोगी पडणार आपल्याला काय करायचं आहे, पर्याय ओळखायचा आहे. आपल्याला 2 नंबरचा जो दिलेला आहे तर तो पिन टू this list हा जंप लिस्टला ऍड होतोय, त्यामुळे आपल्याला सबमिट बटनावर इथे क्लिक करायचं आहे. तुमच्या आवडीच्या फाईल्समध्ये प्रवेश करण्यासाठी लिस्टमधील कोणत्या सेक्शन उपयोगी पडतोय, लिस्टचा सेक्शन जर आपल्याला ओळखायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी 1 नंबरचा पर्यायाची इमेज म्हणजे पिन शेपची इमेज दिलेली आहे, या ठिकाणी आपल्याला 1 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायाने फाईल एक्सप्लोरर ओपन केले जाऊ शकत नाही, तर 3 नंबरच्या पर्यायानं फाईल एक्सप्लोरर ओपन केले जाऊ शकत नाही, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी ऑप्शन्स नंबर 3 वापरायचा आहे. रिकामी जागा विंडोज 10 मधील नेहमी वापरले जाणारे प्रोग्राम शॉर्टकट्स ऍड करण्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणजे आपल्याला पिनचा ऑप्शन्स वापरायचा आहे, पिनिंग करायचं आहे, म्हणजे पिन करायचं आपल्याला त्या ठिकाणी पिन करणं गरजेचं असतं, म्हणून 4 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. तुम्हाला आयटम्स टास्कबार्स किंवा फाईल मेनूला पिन करता येतात, अगदी बरोबर आहे. टास्कबारला किंवा फाईल मेनूला आपल्याला काही आयटम्स पिन करता येतात, म्हणून सबमिट टॅब्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिकामी जागा एक फाईल मॅनेजमेंट ॲप्लिकेशन आहे, यामुळे तुमच्या कम्प्युटरमधल्या फाईल्स आणि फोल्डर्स व्यवस्थित ठेवता येतात, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी विंडोज एक्सप्लोररचा ऑप्शन निवडायचा आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. कम्प्युटर प्रत्येक फाईल एका रिकाम्या जागेने दाखवतो, त्यामुळे आपल्याला ती कुठल्याही तऱ्हेची फाईल, उदाहरणार्थ म्युझिक फाईल असेल, डॉक्युमेंट अथवा किंवा एखादं चित्र असेल, तर आपल्याला आयकॉन्सद्वारे ते कळतं, आयकॉन्सद्वारे आपण समजू शकतो. त्याच्यामुळं नोटपॅड फाईल नेहमी कम्प्युटरमध्ये एक्सटेन्शन वापरून स्टोअर केली जाते, त्याला TXT नावाचं एक्सटेन्शन दिलेले आहे. TXT आपल्याला वापरायचं आहे, सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेक नावाचा ऑप्शन्स आपण समजून घेतलाय आणि ओके टॅब्सवरती आपण क्लिक केलं. त्याच्या पुढे जातोय आपण सेशन कंप्लीशन टेस्टला. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. बऱ्याचदा हे आपलं झालेलं आहे, आपण थेरीमध्ये काही भाग समजूनही घेतलेला असेल. डेस्कटॉप, लॅपटॉप, टॅबलेट कम्प्युटर्स आणि मोबाईलची उपकरणं ही पर्सनल कम्प्युटर्स अशी वर्गीकृत केल्या जातात. हातात धरता येतील अशा मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे जे कम्प्युटर्स असतात त्यांना स्मार्टफोन्स असं आपण बोलत असतो. एक पर्सनल कम्प्युटर असतो जो लहान असतो, हलका आणि कमी शक्तिशाली असतो, ज्याला स्पर्श संवेदनशील स्क्रीन आहे, त्याला टॅबलेट असं बोलल्या जातं.
या हार्डवेअरवर बहुतेक इलेक्ट्रॉनिक घटक बसवलेले असतात, ज्यापासून एक कम्प्युटर सिस्टम तयार होतं, त्याला सिस्टम युनिट असं आपण बोलत असतो. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी 4 नंबरचं सेशन समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 5 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.